obc आरक्षणावरून chhagan bhujbal आणि manoj jarange patil यांच्यामध्ये आता चांगलीच जुंपली आहे. भुजबळांचे बॅनर अहमदनगरमध्ये फाडल्यानं भुजबळांनी मराठा समाजावर विजय उन्माद सुरू असल्याचा आरोप केलाय. तर दुसरीकडे मंडल आयोगाला आव्हान देण्यावरून दोघांमध्ये आव्हान प्रतिआव्हानाची भाषाही सुरू झाली आहे. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांचे अहमदनगरमध्ये फाडलेले बॅनर पहा. मराठ्यांना kunbi जात दाखले देण्यास भुजबळांनी विरोध केलाय. या विरोधाचा एक भाग म्हणून भुजबळांनी obc मेळाव्याची हाक दिली आहे. त्यामुळेच भुजबळांचे बॅनर फाडण्यात आल्याचा आरोप करण्यात येतोय. मराठ्यांना kunbi जातीचे दाखले देण्याचा निर्णय झाल्यानंतर गावागावात विजयोत्सवाच्या नावाखाली उन्माद सुरू असल्याचा आरोप छगन भुजबळांनी केलाय.
त्यावेळेला हा विजयी उन्माद की आम्ही जिंकलो, आम्ही मिळून आलो मुंबईवरून, सगळं आरक्षण आमचं झालं आणि त्याचा जो उन्मादी उत्सव, नुसता उत्सव नाही, उत्सव साजरा करायला कोणाची ना नाही, उन्माद, आणि तो ओबीसीच्या विरुद्ध शिवी गाळ देत, डीजेवर सुद्धा मला शिवी गाळ देत गाणी, हे सगळं आम्ही पाहतो आहोत.
manoj jarange patil यांनी मराठ्यांना kunbi दाखले देण्यास विरोध कराल तर मंडल आयोगालाच आव्हान देण्याची भूमिका घेतली.
जर का रे बाबा मराठा आरक्षणाला विरोध केला ना, मंडल कमिशनच चॅलेंज करणार आहे. पुरंच केंद्रातलं रद्द करीत असतात मराठी म्हणून एक भेटत नसतो. आमच्या पोटावर पाय दिला तर आम्ही बी मग दुसऱ्याचा विचार करत नसतो.
छगन भुजबळांनीही जरांगेंना प्रति आव्हान दिलंय. जरांगेंना मंडल कमिशनला आव्हान द्यायचंय तर खुशाल द्या असं भुजबळ म्हणाले.
द्या ना त्यांनी द्यायलाच पाहिजे आव्हान काय. आणि त्यांच्या एवढा ज्ञानी जो आहे ह्या हिंदुस्थानात दुसरं कोणी आहे का? आणि ताकद पण खूप आहे ना. 3 कोटी लोक मराठा ते मुंबईत आणणार होते, ते बघितलं सगळ्यांनी 3 कोटी किती आहे तिकडे त्या भाषेला सुद्धा. म्हणजे ज्याला लाख म्हणजे समजत नाही आणि कोटी म्हणजे समजत नाही.
chhagan bhujbal हे मराठ्यांविरोधात वातावरण तापवत असल्याचा आरोप जरांगेंनी केलाय.
obc आरक्षणात असलेल्या नोंदी सापडल्या तर आपण सगळ्यांनी हेच घ्यावं आणि आपले पोरं मोठे करावे. आणि ज्यांना ECBCचं घ्यायचं, ज्यांना वाटतं की आम्ही ते घ्यायचं, जर ते टिकलं नाही तर तुमच्याच पोरांचा वाटोळा होत आहे. म्हणून या श्रमिक पत्रकार संघातून मी महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आव्हान करतो की तुम्ही आहे हे ओबीसीचं आरक्षण घ्या. त्या नादात परत असं होऊ नये की ते पुन्हा उडायचं आणि तुमच्याच
आरक्षणाचा निर्णय झाल्यानंतर छगन भुजबळांचा समाचार घेईन असं वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलं होतं. जरांगे पाटील यांचा सध्याचा मूड तर तसाच दिसत आहे. त्यामुळे पुढचे काही दिवस भुजबळ आणि जरांगेंची आरोपांची धुळवड सुरूच राहील असं चित्र स्पष्ट झालंय.
Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.